आता सरकारकडून मोफत लॅपटॉप मिळणार आहे. जाणून घ्या कसे मिळणार आहे आणि कोणासाठी या योजनेचा लाभ होणार आहे, त्याच्या अटी काय आहे, शर्ती काय आहे, याची पात्रता काय लागणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि कोणासाठी या योजनेचा लाभ होणार आहे तर बघू शकता की बांधकाम कामगार याच्या पाल्यांना आता मिळणार मोफत लॅपटॉप, संपूर्ण माहिती बघा. तर बांधकाम कामगार हे कोणत्या इमारतीत पायाभूत रचनेचा आधार असतात. ते सतत उन्हाळ्यात, पावसाळ्यात आणि थंडीच्या जीवन दिवसात ही उंच उंच इमारतीवर जीव धोक्यात घालून ते बांधकाम काम काम करत असतात. अपघाताचा धोका सतत त्यांच्या मागे असतो, पण तरी पण कुटुंबाचा ते कठीण थांबत नाही. त्यांच्या मेहनतीमुळे आपण आज भक्कम इमारती आणि घरे पाहू शकतो. त्यांच्या कष्टाचे मोल केवळ मजुरी मोजता येत नाही. प्रत्यक्षात त्यांचा सहभाग समाजासाठी अमूल्य असतो. प्रत्येक वीट रच रचताना त्यांचा कामाचे थे एक थेंब यामध्ये सामावलेला असतो. लॅपटॉप ही योजना दोन हजार पंचवीसमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. बांधकाम कामगाराच्या अत्यंत संघर्षमय असतं, त्यामुळे ऋतू असो या पावसाळा असो, थंडी असो या ऊन असो, यासाठी कामगारांचा मोठा हात असतो. त्यांचा या कठीण परिस्थितीत विचार करून राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण योजना आणलेली आहे. दोन हजार पंचवीस या यो योजनेअंतर्गत कामगारांना मुलांना मोफत लॅपटॉप वितरित केले जात आहे.
आणि त्यांच्या पाल्यांच्या शिक्षणात सहभाग होणार आहे. तर बांधकाम कामगारांना मोफत लॅपटॉप कसा मिळणार आहे तर संपूर्ण व्हिडिओ बघा.
यामध्ये नोंदणीकृत कामगारांना त्यांच्या मुलांना समावेश करण्यात आलेला आहे.
महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांसाठी एक खास योजना सुरू केलेली आहे.
या लॅपटॉप शिक्षणासाठी उपयुक्त ठरून त्यांना डिजिटल शिक्षणाची संधी मिळेल आणि त्यांना एक पायाभूत यो.
त्यातून त्यांना मोफत लॅपटॉप मिळणार आहे. आजच्या डिजिटल डिजिटल युगात लॅपटॉप, मोबाईल आणि लॅपटॉपसारखी साधने अत्यंत आवश्यक ठरलेली आहे. या योजनेचा मुख्य उद्देश बांधकाम कामगारांच्या जीवनात सुधारणा करणे आणि त्यांना तांत्रिकच्या जा जोडाशी जोडणे. हा बांधकाम कामगारांना अर्ज करणे एक जूनपासून सुरू झालेले आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख एकतीस जुलैपर्यंत आहे. योजनेत सहभागी होण्यासाठी कामगारांनी आवश्यक कागदपत्रे अर्ज करावा. सरकारकडून दिली जाणारे हा लॅपटॉप स सरकारच्या शैक्षणिक आणि आर्थिक विकासासाठी मोठा आधार आहे. डिजिटल युगात योजनेचे महत्त्व फार मोलाचे आहे. तर बघू शकता की तर डिजिटल युगामध्ये लॅपटॉपला खूप महत्त्व आहे आणि लॅपटॉपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा कसा विकास होईल याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा. ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उज्ज्वल जीवनात भविष्य रा राज्य सरकारने अनेक महत्त्वाच्या योजना सुरू केलेल्या आहे. या योजनेअंतर्गत कामगारांच्या पाल्यांना शिक्षणासाठी महत्त्वपूर्ण मदत केली जाणार आहे. शिक्षणाचा पूर्ण खर्च सरकार उचलणार आहे. त्यामुळे मुलं आणि मुली शिक्षण घेऊ शकतील. त्यामुळे त्यांना उच्च शिक्षणाची संधी प्राप्त होईल. त्यामुळे मोठ्या पदावर काम करू शकतील आणि लॅपटॉपही देण्याचा समावेश शासनाने घेतलेला आहे. त्याचमुळे पालकांचे पाल्य व सुविधा लाभ घेऊन स्वतःचा आणि कुटुंबाचा आयुष्यात सकारात्मक बदल होईल. आणि ऑनलाईन शिक्षणाचा लॅपटॉपवर महत्त्व काय आहे तर बघू शकता की बांधकाम कामगारांच्या पाल्यांना त्यांच्या शिक्षणात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी लॅपटॉपचा वापर होऊ शकतो. त्यामुळे ते आपले ऑनलाईन शिक्षण सहज पूर्ण करू शकतात.
जर त्यांना ऑनलाईन शिक्षण घेणे सहज शक्य होणार आहे आणि त्यांची आर्थिक आणि शैक्षणिक प्रगतीसुद्धा होऊ शकते. तर लॅपटॉप विद्यार्थ्यांना चालू घडामोडी आढावा घेणेही आता सोपे झाले होत होणार आहे. स्वतःच्या लॅपटॉपवरून करू शकतील. त्यामुळे स्पर्धा परीक्षेची तयारी किंवा अधिक मदत मिळू शकते. शिक्षणाच्या या नव्या तंत्रामुळे कामाच्या मुलांना शि भविष्यात नवी दालने उघडती उघडतील. त्यामुळे त्यांच्या शैक्षणिक प्रवास अधिक सशक्त होईल आणि त्यांना शिक्षणात प्रगती होईल आणि ते उच्च पदावर काम करण्यात त्यांना एक संधी मिळेल आणि त्यांना हवी ती माहिती लॅपटॉपमुळे मिळू शकते. हे त्यामुळे महत्त्व आहे. त्याचमुळे त्याचमुळे लॅपटॉपमुळे आता प्रत्यक्ष त्यांना फायदा मिळणार आहे. योजनेअंतर्गत बांधकाम कामगारांना दिले जाणारे लॅपटॉप त्यांच्या पाल्यांसाठी खूप उपयुक्त ठरेल. या लॅपटॉपच्या माध्यमातून कामगारांच्या मुलांना ऑनलाईन शिक्षण देण्यास मदत मिळेल. त्यांच्या शैक्षणिक अभ्यास सहजपणे घरबसल्या पूर्ण करता येणार आहे आणि ती जी हवी माहिती त्यांना आता लॅपटॉप माध्यमातून मिळणार आहे. शिक्षणासाठी लागणाऱ्या स साधनांचा सोयी तर अधिक चांगल्या प्रकारे शिकू शकतील. त्यामुळे शिक्षणात होणारी अडचण कमी होईल. शिक्षण शिक्षणात कामगारांच्या शिक्षणातील मुलांचे भविष्य उज्ज्वल होण्यास मदत होईल होईल शैक्षणिक प्रगतीची आवश्यक तंत्र मिळेल आणि योग्य तो फायदा होईल. पुढच्या पिढीसाठी मोठा योगदान ठरणार आहे. त्याचप्रकारे हे बांधकाम कामगारांसाठी अभ्यासासाठी आवश्यक साधनसुद्धा उपलब्ध होणार आहे. राज्य सरकारने बांधकाम कामगारांच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या विनामूल्य लॅपटॉप देण्यात येणार आहे. या लॅपटॉपवर आवश्यक असलेले शैक्षणिक तसेच त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात ऑनलाईन करू शकतील आणि शैक्षणिक पुस्तके खरेदी करण्याची गरज नाही, कारण सरकारी ही सामग्री लॅपटॉप उपलब्ध मिळेल. त्यामुळे शैक्षणिक आणि शैक्षणिक याचा योग्य सोयी सुविधा मिळणार आहे. त्याचप्रमाणे प यासाठी कोणती पात्रता लागणार आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर बघू शकता की बांधकाम कामगारासाठी सुरू करण्यात आलेल्या लॅपटॉप योजनेचा लाभ मिळण्यासाठी अर्जदारात महाराष्ट्र आवश्यक आहे. त्यासाठी.